मध्ये या ठिकाणी सभा घ्यायचा अधिकार आहे. आणि हा रोजगार जर वाशिष्ठीवर जर तुम्ही घाला घालणार असाल म्हणजे तुम्ही आज सात हजार तरुणांचा रोजगार बंद करणार आहात का? आणि बंद करण्यात तुम्ही येणार असाल तर परत तुम्हाला चिपळूणमध्ये या ठिकाणी सभा घ्यायचा अधिकार नाही. सरकार उद्या शंभर टक्के आपलं येणार याच्यामध्ये खात्री नाही. परंतु ज्या वेळेला असं बोललं जातं की प्रशांत यादव ज्याला तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की प्रशांत यादवपेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवाराला इथं या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधायला लागेल, कारण आम्हाला माहिती आहे तर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारावरनं चिपळूणला आले, त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव चोरगे ते आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण आर डी सी बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था त्यांनी काढल्या. प्रशांत यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेरडीमधला आहे, त्यामुळे ते स्थानिक उमेदवार जर विचार केला तर प्रशांत यादव स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रकार पेरण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, तुम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण आज हजारोच्या संख्येनं तुम्ही आलायत, त्यामुळे हा ही गोष्ट सगळी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की अशा पद्धतीचा विषप्रकार जो चाललाय त्या विषप्रकाराला आपण बाजूला केलं पाहिजे. मध्यंतरी असं म्हटले इथले उमेदवार की बुवा मी आम्ही जी संस्था उभी केली ती संस्था आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर केली.
मी गद्दारी केली ना, नव्याण्णवला गद्दारी केली. काँग्रेस पक्ष आम्ही सोडला निकम साहेबांनी, त्या काँग्रेसनी दोन वेळा खासदारकी दिली. पवार साहेब बांधवर निष्ठेपोटी निकम साहेब गेले, मग नव्याण्णवची गद्दारी नाही. निकम साहेबांना काँग्रेसनी पण दोन वेळा खासदारकी केली, मग तेव्हा गद्दारी नसेल, मग आत्ता कशी आली? हा एक कॉमन माझा प्रश्न.
आमदार रमेश कदम यांनी आज तुमच्यावरती खरपूस समाचार घेतला, टीका केली. ते असे म्हणाले की शेखर निकम जे म्हणत आहेत की स्थानिक स्थानिक, पण मुळात शेखर निकमांचे वडील खासदार गोविंदराव निकम हे कोल्हापूरातून आले, साताऱ्यातून आले असं ते म्हणाले.
हम्म. साताऱ्यातलं. पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट हे जे काय भाई बोलले ते बालिशपणाच्या वरचं लक्षण आहे. कारण मी कधी कुठेही स्थानिक आणि पर हे असं माझ्या आयुष्यात मी कुठं बोललेलोच नाही. त्यांनी जर एखाद्या ठिकाणी दाखवावं तर रा-, आत्ता रा-, राजीनामा देऊन घरी बसायची माझी तयारी आहे. काही बोलायचं जीभ आहे म्हणून काही बोलून चालत नाही. स्थानिक हा परका हे आमच्या मनात कधी सहन आहे. मी सर्व धर्म समभाव जसा मानणार आहे तसा ज्या क्षेत्रातनं जो कार्यक्षेत्र करत असेल त्याचा आदरही करणार आहे. त्यामुळे उगाच आपलं खोटं नाटक काहीतरी माणसासमोर दिसली म्हणून बोलणं हेच चुकीचं आहे.
आमचे आजोबा साताऱ्याचे अपशिंग्याचे आहेत. ते निकम निकमांचं गाव आहे आणि ते मिलिटरी अपशिंगे म्हणून आहे. तिथे दहा ते बारा हजार सैनिक राहतात. त्यामध्ये साधा शिपाई टू कॅप्टन जनरल आणि काही जी मोठी पदं आहेत ती सगळी तिथं त्या गावामध्ये आहे. मी तुम्हाला एकदा घेऊन जाईन. अपशिंग्याचा एक ऐतिहासिक गाव आहे ज्यामध्ये फक्त सैनिकच आहेत आणि त्या वारशातून आम्ही आहोत, हा आम्हाला अभिमान आहे. पहिली गोष्ट. आमच्या आजोबाचे आजो वडील कधी आले असतील फुरुस गावी, त्याच्यानंतर आजोबा झाले, त्याच्यानंतर स्वतः निकमसाहेब फुरुसला आले. मी सावर्ड्यात जन्मलो. हा कुठं जन्मणं हे काय तुमच्या आणि माझ्या हातात नाही. तुमचं कार्य काय, तुमचं कर्तृत्व काय ह्याच्यावर असतं. त्यामुळे भाई जे बोललेत ते खरोखर भाईनी तरी किमान असं बोलायला नको होतं. भाईंबद्दल प्रचंड आदर बाळगणारा मी आहे, आज आहे आणि उद्याही बाळगणार आहे. त्यांनी काय वाटेल ते बोलू दे मला, कारण त्यांना काही गोष्टी बोलल्यानंतर असतील, त्यांच्या समोरचे काही त्याच्यातून फायदे असतील, तो त्यांचा विषय.